कोराळकरांचा हरण्या आणि त्याच्याबरोबर अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर, त्याचबरोबर रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या.
तास क्रमांक 5 वरती नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस, SK Patil Wanewadi, आकाश काका सीत, भारत वरकुंडे निमगाव आणि महेश आबा वावरे यांचा या ठिकाणी शाही आणि त्याच्याबरोबर ज्युनियर बलमा. तास क्रमांक 6 वरती श्री सिद्धनाथ प्रसन्न सहभागी उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा हिंद केसरी अर्जुन आणि त्याच्याबरोबर सिंगम. तास क्रमांक 7 वरती गुरुदेव दत्त प्रसन्न प्रिशा शहाजी दबडे पाटील कलेढोणकरांचा पिस्टन सेट आणि त्याच्याबरोबर तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम आबा खिलारी यांचा या ठिकाणी सैतान. आणि 8 वरती जय हनुमान पहलवान दत्ता मोठे हिंद केसरी पहलवान निलेश दादा काळे यांचा जलवा आणि नंदेश्वरकरांचा आदत किंग पुष्पराज, पुष्पराज आणि जलवा. तास क्रमांक 8 वर.
हा आता समोर उभं राहिले पंच, आपण सुद्धा मागं चला, कारण निकाल आपल्याला कॅमेराचाच आधार घ्यायला लागणार आहे. त्यामुळे आता पुढे कोणी चला मागं चला.
ते कॅमेराच्या पुढच्या जरा ते बाजूला करा. हो.
चला सगळेच बाजूला आता, कारण कॅमेराचा आपण आपल्याला निकाल द्यायला लागणार आहे.
सरकार मागे जरा.
त्यामुळे मध्ये कुणी नका, फक्त प्रेक्षक मागे सरायचा प्रयत्न करा.
ते तर दिसत नाही जरा, ते मागं काढ रे समोरचे. हे हसुडवाले ते शेवटच्या तासातले.
बापू घ्या, बापू गाड्या.
डीजे अजिबात चालू करायचं नाही बरं का. जोपर्यंत इकडून सांगत नाही तोपर्यंत काय करायचं नाही. कुणी जरी सांगितलं तर आता फायनल सुटेपर्यंत काही वाजवायचं नाही, तर मधीच वाजवशील.
बैल वर येऊ द्या आणि मग काय वाजवायचे ते वाजवा. वळवा फायनलचे बैलगाडी मालक, गाड्या वळवा.
चिंचाळे केसरी
2025 सौभाग्यवती उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड शिवस्वराज्य प्रतिष्ठान चिंचाळे आयोजित भव्य दिव्य असं चिंचाळे केसरी ओपनचं मैदान आणि या मैदानातील फायनल सुटण्यासाठी सज्ज झाला. सगळ्यांच्या नजरा लागल्या. एक महिला या खेळात आली आणि अनेक लोक म्हटली खेळात प्रत्येक ठिकाणी जाता मैदान कधीतरी घ्या, आणि त्या सत्यात उतरवलं आणि उर्मिलाताईंनी आणि त्यांना साथ घातली चिंचाळेकर ग्रामस्थांनी, बक्षीस दात्यांनी. त्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. यल्लमा देवीच्या यात्रेच्या निमित्तानं सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या मैदानातील फायनल सुटतो.
या ठिकाणी विकास सेठ पाटील वाळूज यांच्याकडनं मेगा फायनलला सुंदर अशी गाडी 1 नंबरची मानकरी झाली, रोहित आणि संभा. त्याबद्दल या ठिकाणी विकास सेठ पाटील वाळूज, सागर सेठ जाधव, ऋषिकेश भैया कदम रेणावी यांच्याकडून या ठिकाणी लिंगांना आपल्याला ऑनलाईन 500 रुपयाचा इनाम आहे.
वळा फायनलचा फेरा वळा. कोण होणार एक नंबरचा मानकरी? इकडे एक नंबर तासावरती गाड्या आहे बुंगा आणि मेहरबान. 2 नंबरवरती गाड्या आहे चिकी आणि सर्जा. 3 नंबरवरती गाड्या आहे घाटे आणि बाजीराव. 4 नंबरवरती गाड्या आहे पाखरे आणि हरण्या. 5 नंबरवरती गाड्या आहे साई आणि ज्युनियर बलमा. 6 नंबरवरती गाड्या आहे सिंगम आणि अर्जुन. 7 नंबरवरती गाड्या आहे सैतान आणि पिस्टन. आणि 8 नंबर तासावरती गाड्या आहे जलवा आणि आझाद किंग पुष्पराज. असा या मैदानातला फायनल सुटण्यासाठी सज्ज.
अरे पड्यालचे प्रेक्षक सरा मागं बसलेले, बॅरिगेटच्या आत बसलेले.
बर का, पडेल्या कडेला आदत बारकेला आहे नंदेश्वरकरांचं.
मीनाक्षीताई जाधव
त्या आपल्या उर्मिलाताईंना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेत.
घ्या गाड्या काढून घ्या.
मी विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा.
एक नंबर तासावले प्रेक्षक, आपण माग सरून घ्यायचंय.
अहो सरांना पाठीमाग.
बाबीर यात्रेनिमित्त आदरणीय श्री दत्तामामा भरणे, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री वाशिम जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य आणि दिव्य कृषी मंत्री केसरी प्रथम क्रमांक 91,111, द्वितीय 61,111, तृतीय 41,111, चतुर्थ 31,111, पंचम 21,111, सहावा 11,111 आणि सातवा क्रमांक 7,111. त्याचबरोबर मानाजी ढाल क्वार्टर फायनलसाठी प्रत्येकी 2,000 दिनांक शुक्रवार 26 सप्टेंबर भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानाचे ठिकाण आहे लोणी निमगाव केतकी रोड, व्याली जुनी फाटी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. याही सुवर्ण संधीचा लाभ घ्या.
आतापर्यंत सहकार्य केलंय, फक्त शेवटचा फायनलचा फेरा आहे, सहकार्याची अपेक्षा आहे.
जिथं उभा आहे तिथंच उभं राहा, गाड्या सुटल्यावर पुढे कुणी येऊ नका आणि कॅमेऱ्याच्या पुढे तर अजिबात कुणी येऊ नका.
या ठिकाणी मगाशी
या ठिकाणी चिक्या आणि सर्जा ही गाडी फायनलला पात्र झाली, त्याबद्दल डिलाइट जर्नी सातारा आणि ब्लॅक इन कॅफे सातारा यांच्याकडून अठील ड्रायव्हर तामखाडा यांना 250 आणि बबलू चाचा आपल्याला ऑनलाईन 250. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
मगाशी सुंदर गाडी पळाली, रोहित आणि संभाची गाडी. एक नंबर तासावी आला, पाठीमागे या.
हे आत बसलेले चला, स्वतः माणिक शेठ मैदानात आले आणि सगळ्यांना बाहेर काढतायत. माझी विनंती आहे, चला
या ठिकाणी सुंदर असं मैदानाचं आयोजन आणि नियोजन केलं. त्यातल्या त्यात या ठिकाणी ड्रायव्हरांचा विचार केला आणि ड्रायव्हरांचा अपघाती विमा काढण्याचे या ठिकाणी सुंदर असं नियोजन केलं. त्याबद्दल या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी लौकिक असली सर्वात या ठिकाणी नामवंत वेब सिरीज चांडाळ चौकडी यांच्या वतीनं ताईंना मनपूर्वक शुभेच्छा.
माणिक शेठ, माणिक शेठ आपण स्टेजवरती या आणि उर्मिलाताई आणि माणिक शेठ आपल्या दोघांचा सन्मान या ठिकाणी होतोय. नायरा पेट्रोल पंपाचे सर्वे सर्व सन्मानीय सुखदेव शेठ कदम आपल्या दोघांचा सन्मान करतायत. ताई, आपण जिजाऊची लेक, अहिल्याची लेक, सावित्रीची लेक म्हणून या बैलगाडी क्षेत्रामध्ये आलात आणि या खेळाला मोठं करता आम्ही आपला सन्मान करतोय. आपण आपला सन्मान स्वीकारा.
राहणार का हो गाड्या उभ्या करणार का सुट्टी मेकर? फायनल आहे.
चला बाहेर, ते बाउन्सर ते बाहेर काढा.
आओ येते का ऐकायला एक नंबर तासावर प्रेक्षक?
ना ना
नाहीत ऐकणार. जेव्हा बैल शिंग घालणार तेव्हाच त्यांना कळणार. परंतु लक्षात घ्या, शिंगाला टाकं घालता येत नाहीत, होणारी जखम. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. चिंचाळकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होणार एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू एकूण 8 गाड्यामध्ये त्यातली एक गाडी बाद झाली, त्यांना दुसऱ्याचा मात्र केलं.
आणि हा हा
अतिशय सुंदर, सुंदर
अतिशय सुंदर.
लढत झाले. आड्याला होता चिक्या आणि सर्जा, पड्याला होता पाखरे आणि हरण्या. लढत झाले, निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं.
नाना प्रधान. आता लाव नेवरीकर, राव आता डीजे आणि आता नाचा सगळे. दमन आवाज. आहो, आवाज थोडासा कमी ठेवा आणि गाणं लाव. थोडा आवाज कमी कर. लावा, ए लाव लाव डीजे
गुंडा पाटील खानापूर यांच्याकडनं मगाशी सुट्टी मेकरसाठी खंडू गुजलेसाठी 500चे इनाम आहे. समालोचन करताना 500चे इनाम आहे आणि शरद ड्रायव्हरसाठी 1000 रुपयाचे इनाम आहे.
मुरलाप्पा मुरलाप्पा क्वार्टरचा निकाल अजून तुम्ही दिला नाही.
डीजे
सुट्टी मेकर शिवाजी खळवे यांच्यासाठी 500चे इनाम आहे.
लाव लाव दोन्ही निकाल द्या.
रोहित बैलाचे मालक गुंडा पाटील खानापूर यांच्याकडनं.
डीजे.
डीजे वाले करा चालू होता, मालकांना आनंद साजरा करू द्या.
या ठिकाणी गुंडा पाटील खानापूर रोहित बैलाचे मालक, ज्या रोहितनं आणि संभानं मेगा फायनल मध्ये एक नंबर केला त्या बैल मालकाकडून या ठिकाणी समालोचन करताना 500चा इनाम, मनपूर्वक धन्यवाद.
ए विश्वा ड्रोनवाला, ड्रोनवाला विश्वा हाय का गेला घरी? अहो इथं निकाल काढायचे, निकाल घ्या ना काढून.
हॅलो, हे लाव डीजे आता, हे लाव की, लावा लावा लावा, फक्त थोडासा आवाज कमी ठेवून लाव. ओके लाव, नाचू दे सगळ्यांना. बबलू चाचा नाचा जरा, नाच करा. हाय हाय.
हॅलो, बघा कसा आनंद आहे.
चंदू.
वळवळ के.